नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आपण ना गृहिणी अशा असतो की जिथे कुठे एखाद्या मोठ्या शॉपिंग सेंटरला गेलो की तिथे सगळ्यात पहिले आपण शोधतो ते म्हणजे भांड्यांचं सेक्शन. आणि आपल्याला काहीही घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिला फेरफटका हा आपला असतो भांड्यांच्या सेक्शनला आणि तो अटळ असतो, कारण तो जर आपण फेरफटका मारला नाही तर कदाचित ना काहीतरी असं मोठं जगावेगळं घडेल किंवा आपल्याला पाप लागेल असं आपल्याला वाटतं. त्याच्यामुळे तो अटळ फेरफटका हा मारला गेलाच पाहिजे. त्यामुळे तुमच्यातलीही मीच आहे. मी आमच्या इथे एक मोठं शॉपिंग सेंटर आहे सोनी गिफ्ट म्हणून, तर तिथे गेलेली होती आणि तिथे सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात, अगदी ए टू झेड कुठलीही वस्तू पाहिजे तर त्या फक्त एका शॉपिंग सेंटरमध्ये सगळ्या गोष्टी भेटतात. तर मग म्हटलं चला छान मस्तपैकी आपण काय काय नवीन आलेलं आहे ते बघू. तर आता रिसेंटलीच मी बघा काही ते ठोक्याचे ग्लासेस घेतलेले होते, तुम्ही बघितले असेल. तर त्यामध्येच इतक्या सुंदर अशा वाट्या तिथे मला दिसल्या आणि त्या मी घेणारच आहे, कारण माझ्याजवळ ना सध्या वाट्या ज्या आहेत छोट्या, आपण जे वरण म्हणा किंवा भाजी वाढतो ना तर त्या वाट्या नाही आहे. तर ते बघितल्यानंतर ना म्हणजे माझी इतकी ट्यूबलाईट पेटली, पण मी घ्यायला गेलेले होते खरं तर तिथे मिक्सर, कारण मागच्याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझा मिक्सर जो आहे तो पूर्णपणे खराब झालेला होता. तर मी ना तो मिक्सर घ्यायचा सोडून सगळ्यात पहिले ना इकडे फेरफटका मारून घेतला, काय गोष्टी आलेल्या आहेत, काय नवीन आहे किंवा काय मी घेऊ शकते, तर याचं लगेच प्लॅनिंग माझ्या डोक्यामध्ये सुरू झालं. आणि मग नंतर ना थोड्या वेळातच मी भानावर आली, कारण ना शेवटी किती नाही म्हटलं ना तर पैशांचा बजेट हा असतोच आणि व्यर्थ पैसे खर्च करायचे ते म्हणजे आपण गृहिणी आहोत तर ते आपल्याला काही पटत नाही, हे तितकंच खरं. आणि माझ्या बाबतीत कसं आहे माहिती आहे का, मी स्वतः मात्र खर्च करणार नाही, पण माझ्या मिस्टरांनी त्यांचे स्वतःचे पैसे खर्च केलेले मला चालतात. तर त्याच्यामुळे ना जेवढ्या काही मला गोष्टी छान छान वाटल्या त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी गोष्ट मला आवडली ना ती म्हणजे सगळ्यात सुरुवातीला मी जो तुम्हाला छोटासा असा डबा दाखवला बघा, चपटा डबा, तर तो मला काय वाटलं माहिती आहे का, एखादा छोटासा डबा असेल की ज्यामध्ये ना आपण भाजी वगैरे ना काढून ठेवू शकतो, पण तो तसा डबा नव्हता. जे देव्हाऱ्यामध्ये जेव्हा आपण पूजा वगैरे करतो ना तर तेव्हा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा कधी एखादा रुपयासुद्धा आपण ठेवत असतो. तर आपल्याला ना जेव्हा कधी पूजा वगैरे करायची असते तर ते अर्जंटचं जे सामान असतं ना आणि छोटं छोटं जे सामान असतं ना जे आपल्याला लागतं इकडे तिकडे पडून जातं आणि वेळेवर मग ते सापडत नाही, तर त्या गोष्टी ठेवण्यासाठीचा तो डबा होता आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे असे ना वाट्या वगैरे पण होत्या. तर तो डबा मला खूप आवडला. तर त्याच्यानंतर ना असे खूप काही आयटम्स होते तिथे. ट्रायप्लायच्या कढाया वगैरे सुद्धा होत्या. त्यानंतर स्टीलचे बाऊल वगैरे होते. त्यानंतर पावभाजी मॅशर, झाऱ्या, उलथण्या आणि जे छोटे चमचे असतात ना की जे आपण मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवतो, तर त्याच्या अशा असंख्य व्हरायटी तिथे मला बघायला मिळाल्या. आणि ही बघा, ही जी चाळणी आहे की ज्यामध्ये आपण ना भाजी वगैरे धुतो, तर ती सुद्धा चाळणी इतकी सुंदर होती की ज्याला स्टँड वगैरे सुद्धा आहे. पण आता ऑलरेडी माझ्याकडे दोन आहेत, त्याच्यामुळे मी फक्त त्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. आणि आता कुठे मी आलेली आहे मिक्सरच्या सेक्शनला. तर झालं असं, जेव्हा मी मिक्सर चॉईस करत होते ना, तर तेव्हा त्यांनी मला एक दाखवलं, ते म्हणजे आपलं जे फूड प्रोसेसर असतं ना, तर ते दाखवलं की जे मिक्सर प्लस अदर फूड प्रोसेसिंगसाठीचं यूज केलं जातं. पण मग विचार केला मी की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण यूज करतो का किंवा आपल्याला त्या यूजफुल आहेत का? कारण काय होतं, नवीन नवीन ना आपण ह्या गोष्टी यूज करतो आणि नंतर ना मग आपल्याला ते काढायचा कंटाळा येतो. कारण पहिल्यापासून ना आपण वाटी व परात यूज करत असतो पीठ मळण्यासाठी आणि पुन्हा ते मग मिक्सर लावायचं, ते भांडं लावायचं, त्या चाळण्या लावायच्या, मिक्सरचे जार वगैरे जे आहे ते प्रॉपरली ॲडजस्ट करायचे. मग याचा आहे ना आपल्याला नंतर कंटाळा येतो आणि एवढी महागाची वस्तू आपण घेतो आणि मग नंतर आहे ना तिचा उपयोग होत नाही. म्हणजे त्यांनीसुद्धा मला तेच सजेस्ट केलं, जर तुम्ही वापरणार असाल तरच ही गोष्ट तुम्ही घ्या, अन्यथा तुम्ही मिक्सर वापरला तरी चालेल. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याला आहे ना नवीन नवीन आपण कुठली पण गोष्ट करतो, थोडीशी जुनी झाली की पुन्हा आपल्याला ते भांडे वगैरे घासण्याचा काढण्याचा खूप सारा कंटाळा येतो. म्हणजे थर्ड सजेशनसुद्धा मी घेतलं जेव्हा मी ओव्हनच्या सेक्शनला आली ना, तर तेव्हा त्यांनीही तेच सांगितलं की तुम्ही जर नियमितपणे जर वापरणार असाल तरच गोष्ट घ्या. कारण बऱ्याच वेळा असं होतं की ना इथून आहे ना कस्टमर घेऊन जातात आणि घरी जाऊन त्याचं म्हणजे वापर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पुन्हा नवेच्या नवे तसेच टूल्स ते आम्हाला रिटर्न देतात. जर वापरणार असेल तर घ्या, अन्यथा मग तुम्ही त्याऐवजी ओव्हन घेतला तरी चालेल. पण मग ओव्हनबद्दल पण मी काही जास्त सर्च वगैरे केलेलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा व्यवस्थित सर्च करू की त्यामध्ये ना रेज वगैरे वापरले जातात का किंवा आपल्यासाठी किती हायजेनिक आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि मग शेवटी मी जे काही खरेदी केलेलं आहे ते शेवटी मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. त्यानंतर ना ते सगळं घेऊन सामान आम्ही आलेलो आहे नाशिकची प्रसिद्ध बुधा हलवाईच्या दुकानामध्ये, की जी ऑलवेज सगळ्यांचीच फेवरेट असेल, तुमची काय माझी काय सगळ्यांचीच फेवरेट. की पहिलेच्या काळी असं होतं की जिलेबी ही सकाळच्या वेळी सगळीकडे मिळायची, पण संध्याकाळच्या वेळी जिलेबीसाठी जे प्रसिद्ध ठिकाण होतं ते म्हणजे बुधा हलवाई. खूप जुनं दुकान आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे जिलेबीसाठी ना अक्षरशः लाईन लागलेल्या असतात. म्हणजे पहिली जिलेबीची कढई बनवून ती पाकामध्ये गेली आणि त्यानंतर त्यांनी एक मोठी प्लेट ठेवलेली आहे. त्या प्लेटवर फक्त ही जिलेबी पडायचा उशीर आहे.
की लगेचच लाईनच्या लाईन अशी कस्टमरची असते, त्यामुळे ती जिलेबी लगेचच संपल्या जाते. त्यामुळे आपल्याला मिळणारी जिलेबी ही अगदी लगेच तयार झालेली, अगदी गरम गरम असते. ती एवढी प्रसिद्ध जिलेबी आहे. हे बुधा हलवाईचं दुकान आहे ना तिवंदामध्ये, म्हणजे सोमवार पेठेच्या कोपऱ्यावर आहे. तर तिकडून जेव्हा आम्ही जिलेबी घेतली आणि खाली उतरलो तर तिथे हे काका आहे ना छान अशा मोठ्या पिशव्या विकत होते. आणि ह्या ज्या पिशव्या आहे ना आपल्या ताडपत्रीचं कापड असतं ना तर त्याच्यापासून बनवलेल्या होत्या. आणि ना ह्या ज्या पिशव्या आहेत ना मला दोन घ्यायच्या होत्या, एक म्हणजे भाजीसाठी आणि दुसरी म्हणजे दळण ने आ करण्यासाठी. पण ना ते खूप असे महाग सांगत होते, त्याच्यामुळे त्यांचं आणि माझं तिथे काही जमलं नाही. कारण शेवटी आपण किती केलं तर गृहिणी दोन पैसे का होईना कमी करणार आणि ते कमी करायला अजिबात तयार नव्हते. मग म्हटलं जाऊ दे आता त्यांचं आणि आपलं काही पटे ना. मग त्यानंतर मस्तपैकी आम्ही खाली उतरत आलो आणि ना बघा हे नाशिकमध्ये ना जुने वाडे आहेत, ते वाडे बघत बघत ना कधी एवढा चढ आहे पण तो चढून आपण बुधा हलवाईच्या दुकानापर्यंत येतो तर तेही आपल्याला कळत नाही आणि उतरत जातो तेही आपल्याला कधी समजत नाही. म्हणजे एक छान प्रसन्न वाटतं. जर खरंच तुम्ही जर नाशिकमधले जर असाल तर तुम्ही व्हिजिट तर देणारच, पण जर तुम्ही खरंच नाशिकच्या बाहेरून माझा व्हिडिओ बघत असाल तर जेव्हा कधी तुम्ही गंगेवर याल तर ह्या सोमवार पेठेमधून ना नक्की एक व्हिजिट मारा. तुम्हाला खूप असं छान प्रसन्न आणि जुनं नाशिक बघायचं आहे ना अनुभव मिळेल. तर बघा आता मी काय आणलेलं आहे, तर मी शेवटी विचारपूर्वक आणि विचार करून आणलेला आहे मिक्सर. कारण मला माहीत होतं की फूड प्रोसेसर हा काही माझ्या म्हणजे जमेचा नाही आहे. थोडे दिवस मी वापरेल पण मग नंतर शेवटी त्याची तीच गत होणार आहे. आणि फूड प्रोसेसरवर आपण एवढा पैसा खर्च करणार तर एकदा आपण विचार आपण केलाच पाहिजे असं मला वाटलं. त्यामुळे मग फूड प्रोसेसर टाळलं आणि मी मिक्सरला प्रिफरन्स दिलेला आहे. आणि त्या शॉपमध्ये जे मी गेलेले होते तिथे तर मला मिक्सर नाही आवडले, कारण तिथल्या ज्या डिझाईन होत्या त्या रेग्युलर होत्या आणि मला समथिंग डिफरंट काहीतरी हवं होतं की नेहमी नेहमी तेच तेच बघून मलाही कंटाळा आला होता. कारण माझा हा जो मिक्सर होता की जो मी आधी वापरत होते आणि तो आता खराब झालेला आहे. हा जयपानचा दहा वर्षापूर्वीचा होता, म्हणजे जसं माझं लग्न झालं तर माझ्या लग्नामध्ये मला ना हा गिफ्ट मिळालेला होता. पण दहा वर्ष त्याने मला अजिबातही काही त्रास दिला नाही. पण आहे ना तीच तीच डिझाईन बघून किंवा तेच मॉडेल बघून आता मलाही कंटाळा आला होता. त्याच्यामुळे मला आहे ना समथिंग काहीतरी डिफरंट मॉडेल पण बघायचं होतं आणि माझ्या किचनला शोभेल किंवा सजेल असं मॉडेल मला पाहिजे होतं. तर तेच तेच मॉडेल तिथे मला बघायला मिळत होते, त्यामुळे मी तिथे गेली नाही. आणि त्याच्याच बॅक साईडला एक छान असं छोटंसं पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, तर तिथे मी हा मिक्सर घेतलेला आहे. तर मला हा मिक्सर एवढा आवडला, म्हणजे एका क्षणामध्ये मी त्याला जेव्हा बघितलं ना तर तेव्हाच तो माझ्या नजरेमध्ये भरला आणि मला खूप आवडला. म्हटलं घ्यायचं तर हाच मिक्सर घ्यायचा.
नाहीतर मग मिक्सरच घ्यायचा नाही. तर मग ना हा जो मिक्सर आहे ना तर याला आहे ना पूर्णपणे आउटर साईडने ना अशी स्टीलची प्लस फायबरची अशी मिक्स बॉडी आहे, त्याच्यामुळे त्याचा जो लूक आहे ना तो एकदम असा आउटस्टँडिंग दिसतो आणि बघायला पण ना एकदम छान दिसतो की कुणाच्याही पटकन नजरेत भरेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या जे प्लग्स वगैरे जे काही आहेत ना तर ते सुद्धा एकदम असे भारी भक्कम आहे आणि वायरसुद्धा खूप छान आहे.
केबल.
सगळ्यात जास्त मला ह्या मिक्सरचं आवडलं ते म्हणजे जेव्हा आपण मिक्सर उभा करतो किंवा स्टँड करतो तर त्यावेळेस आहे ना आतल्या बाजूने अशी गोलाकार प्लेट आहे आणि नंतर त्याला जाळी आहे आणि त्याच्यावर स्टँड आहे, म्हणजे इतकी मोकळी जागा आहे ना हवा जाण्यासाठी, त्याच्यामुळे मोटर जास्त तापली जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोटरसुद्धा जास्त दिवस टिकेल याची त्यांनी गॅरंटी दिलेली आहे. तीन वर्षाची याला वॉरंटी आहे, not guarantee, warranty use केली जाते आणि त्याच्यामुळे ना म्हणजे लाँग लास्टिंग आहे, त्याच्यामुळे मला हा मिक्सर खूप आवडला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्याबरोबर जे जार दिलेले आहेत ना तर त्या जारची जी स्टाईल आहे, डिझाईन आहे ना तीसुद्धा खूप युनिक आहे. त्यानंतर ते जे स्टील आहे ना म्हणजे त्याची जी स्टील बॉडी आहे तीसुद्धा इतकी मजबूत आहे त्या जारची.
जेव्हा जार आपण हातामध्ये घेतो ना तर त्यावेळेस आपल्याला आहे ना छान असे हेवी वाटतात आणि हँडलसुद्धा खूप सुंदर आहे त्याचे. हँडलसुद्धा दोन कलरमध्ये, एक म्हणजे स्टील बॉडी आणि दुसरं म्हणजे फायबर बॉडी, त्याच्यामुळे त्याला एक युनिक डिझाईन किंवा लुक यायला खूप सारी मदत झालेली आहे.
त्याच्यामुळे म्हटलं हे जारसुद्धा आहेत ना तर ते जास्ती दिवस आज it is जसेच तसे राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला सर्व्हिसिंगची की तुम्ही सर्व्हिसिंगला कुठलाही पार्ट म्हणजे तुम्हाला जर वाटलं की खराब होतोय तर त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे कधीही या, तुम्हाला ह्या मिनटाला आहे ना सर्व्हिसिंग मिळेल आमच्याकडे, इतकी गॅरंटी किंवा इतकी शुअरिटी आम्ही तुम्हाला याबद्दल देतो आहे.
शुअरिटी दिली की
तर मला ना सर्व्हिसिंगचा पण आपल्याला कधी कधी प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे ना त्यांनी सर्व्हिसिंगची पण पूर्ण शुअरिटी दिली आणि थ्री इयर्सची याला वॉरंटी होती, त्याच्यामुळे ना मला हा मिक्सर एवढा आवडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना मिक्सर पण खूप छान आहे. आणि हा जो मिक्सर आहे ना तो स्टिलो युनिकॉर्न कंपनीचा मिक्सर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण एखादा मिक्सर खरेदी करतो ना तर त्यावेळेस आपल्याला जे रेग्युलर असतात ना तीन जार मिक्सरचे, एक म्हणजे आपलं वाटण काय तयार करण्याचं, एक म्हणजे ज्यूस तयार करण्याचं आणि दुसरं जे असतं जर आपल्याला खूप जास्त वाटण वगैरे तयार करायचं असेल तर तीन असे जार आपल्याला मिक्सरबरोबर मिळतात. पण हा एक एक्स्ट्राचा जो जार आहे, ज्युसर आपण म्हणू शकतो, तर तो त्यांनी आम्हाला त्याच्याबरोबर त्याच किमतीमध्ये दिलेला आहे, त्यामुळे ना मला जास्त आवडलं ॲक्च्युली. आणि हा ज्युसरसुद्धा खूप सुंदर आहे. त्याला आतून आहे ना प्रॉपरली आतून आहे ना जाळीचा किंवा आपण त्याला मेश म्हणतो ना त्याचा पाईप असा दिलेला आहे आणि तो आहे ना आपल्याला असा मध्ये व्यवस्थित लॉक करायचा आहे. कारण हे जे जार आहेत ना तर त्या जारला बाजून असा खटक्या आहेत आणि त्या खटकीमध्ये ना हा जो पाईप आहे तो व्यवस्थित सील करायचा आणि त्यानंतर आपण जे फ्रूट आपल्याला ज्याचा ज्यूस करायचा आहे त्याचे छोटे छोटे तुकडे
त्या पाईपमध्ये टाकायचे. तर जेव्हा ज्यूस तयार होतो ना तेव्हा त्या बारीक अशा मेशमधून किंवा चाळणीमधून तो ज्यूस आहे ना ह्या बाजूला आहे ना चाळला जातो आणि त्याच्यामुळे ह्या मिक्सरच्या जारमध्ये ना प्युअर फक्त ज्यूसच त्या फळाचा आपल्याला मिळतो. आणि जेव्हा आपल्याला तो ज्यूस एखाद्या ग्लासमध्ये ओतायचा असेल ना तर त्याला जारसारखं असं छोटंसं निमुळतं असं टोक दिलेलं आहे की ज्याच्यामुळे ना आपण सहजच ते जे ज्यूस आहे ते त्या ग्लासमध्ये ओतू शकतो. इतकं सहज आणि इझी याचं वर्किंग आहे. त्यामुळे ना मग मी हा ज्युसर घेणं म्हणजे प्रिफरेबल ठरवलं आणि त्यांनीही आम्हाला ह्या मिक्सरबरोबर तो ज्युसर दिला. तर खरोखर हा मिक्सर इतका सुंदर आहे ना, मला खूप आवडला. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याची मोटर खूप भारी भक्कम आहे, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला कुठलीही घ्यायची तर त्याची मोटर किंवा आतलं स्ट्रक्चर हे जर भक्कम असेल तर ती वस्तू ना लॉंग लास्टिंग जायला खूप सारी मदत होते. आणि मिक्सरसोबत ना आम्हाला छान अशी छोटूसी बॅगसुद्धा मिळालेली आहे की जी आपल्याला आहे ना टिफिन वगैरे न्यायला किंवा छोटासा असा भाजीपाला वगैरे काही न्यायचा असेल तर खूप सारी उपयोगाची पडणार आहे. आणि यापुढे ना आता आपल्या ह्या नवीन किचनमध्ये नवीन मिक्सर मुळे ना आपली जी कामं आहे ती खूप सुखकर आणि सोयीची होण्यास खूप सारी मदत होणार आहे. तर काय मग आवडला की नाही तुम्हाला माझा नवीन मिक्सर? आपल्या नवीन किचनमध्ये एक नवीन वस्तू घेतली की ज्यामुळे आपल्या किचनची जी शोभा आहे ती दुप्पट वाढणार आहे, हे तितकंच खरं. जर तुम्हाला मिक्सर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, म्हणजे मला समजेल की खरोखर मी जी काही गोष्ट प्रायोरिटी देऊन खरेदी केली ती अगदी योग्य आहे असं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला छान मस्तपैकी मी जी काही शॉपिंग केली ती आणि थोडक्यात थोडंसं नाशिक दर्शन पण माझ्यासोबत तुमचं नक्कीच झालं असेल, यात काडी मात्र शंका नाही. आणि आजचा व्लॉग ना नक्कीच तुम्हाला आवडला असेल बरं का, तर त्यासाठी एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.